आमचे तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय तत्वराजी अंबादे सर, त्याचप्रमाणे आजच्या या समारोपीय कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित केंद्र प्रमुख श्री माननीय यशपालजी बगमारे सर, त्याचप्रमाणे या शाळेचे शहारे सर आणि उपस्थित आम्हाला 5 दिवस अत्यंत हसत खेळत आणि खेडीमेडीच्या वातावरणात आणि महत्वाचं म्हणजे या राधेय विद्यालय पिंपळगाव कोळी येथील निसर्गमय वातावरणात आम्हाला 5 दिवस अतिशय बोर न होऊ देता छान पद्धतीनं मार्गदर्शन करणारे आपले सर्वांचे सुलभ दोनही कुलामधील सर्व सुलभ आणि माझ्यासमोर बसणारे सर्व प्रशिक्षणार्थी, आपल्या सर्वांना सर्वप्रथम माझ्याकडून नमस्कार. तर खरं म्हणजे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 या टप्प्यामध्ये याचा दुसरा टप्पा दिनांक 17 फेब्रुवारी 2025 ते आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 आजचा हा समारोपीय कार्यक्रमाचा दिवस. खरं म्हणजे या 5 दिवसामध्ये आमच्या सुलभकांनी आम्हाला अत्यंत छान पद्धतीनं एक नाही अनेक अशा प्रत्येक गोष्टीवरती सखोल मार्गदर्शन केलं. पहिल्या दिवशी तासिका सुरुवात झाली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि त्याची प्रस्तावना. या तासिकेपासून शेवटची तासिका म्हणजे सर्वांच्या एक वेगळा विषय होता HPC holistic progressive card, ज्याला आपण म्हणतो समग्र प्रगती पत्रक. इथपर्यंत प्रत्येक गोष्टीवरती खरं म्हटलं तर विषय भरपूर होते आणि 5 दिवसामध्ये खरं म्हणजे हे सर्व प्रशिक्षण मला नाही वाटत शक्य होतं. पण आमच्या सर्व सुलभकांनी आमच्या कुलामध्ये आमचे सुलभक निलेशजी धुर्वे सर, त्यानंतर आदरणीय नागोसे सर, त्याचप्रमाणे ढोले सर आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या चौरे मॅडम या सर्वांनी आम्हाला प्रत्येक विषयावरती सखोल चर्चा घडवून आणली. इतकंच नाही तर मध्ये मध्ये मोटिवेशनल व्हिडिओ दाखवले, त्यानंतर सर्वांना आवडीचा जो गेम आम्हाला कधी माहीत नव्हता तो काऊटचा गेम सुद्धा अतिशय मनोरंजनाचा बनवला आणि कुठेही त्यांनी आम्हाला त्या प्रशिक्षणामधून बाजूला जाण्याची कोणतीही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली नाही.
त्याच पद्धतीनं अजून सांगायचं म्हणजे आधीची शिक्षण प्रणाली होती, सुरुवातीचं 1968चं धोरण, त्यानंतर 1986चं आणि आता नव्यानं लागू झालेली NEP 2020. याच्यामधला थोडासा फरक म्हणजे यापूर्वी जे शैक्षणिक धोरण होतं ते आकलनावरती कुठेतरी आधारित होतं, पण NEP 2020 म्हणत आहे की हे आताचे धोरण कुठेतरी कौशल्यावरती आधारित असायला पाहिजे आणि या कौशल्याचा उपयोग कुठेतरी आपण सर्वप्रथम शिक्षकांनी आपल्या क्षमता वृद्धिंगत करून.